हाय, मी सानिका. कसे आहात सर्व? तर 11:30 वाजले. आमचं नाश्ता, अंघोळ सगळं झालं आणि आम्ही आलो टेरेसवर ऊन घ्यायला. आमचा डेली रुटीन, अंघोळ नाश्ता झाल्यावर टेरेसवर येणं is must आहे.
काय खेळायचं?
ये मेरी आई, गोड गोड माझी आई. आणि हा डुग्या.
खेळ ना खुशी, उतर.
आणि याला नुसतं एक तर TV पाहिजे, नाही तर मोबाईल पाहिजे, नाही तर खेळायला पाहिजे.
हा, कसं लपायचं? कुठं लपायचं?
हा.
कुठं लपू?
तू तू तू
कुठं लपू?
तू 1 2 3 4.
आता हे लपन छुपन खेळणार आहे आई आणि डुगू.
1 2 काय म्हणलं लागतं?
3 4.
1 2 3 4 म्हण, नेहमी लपतो.
जा इकडे लप.
<laughs> तू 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 लहान होती तेव्हा खेळत नव्हती का आई लप्पन छुप्पन, हाईड अँड सिक?
आणि आम्ही दोघं करतो.
मी लपू?
तू म्हण ना, 1 2 3 4 म्हण ना तू. आई त्याच्या समोर लपली, दुसरीकडे लप. हा, शोध रे आईला. सापडली.
सापडत नव्हती मी पण निघतच नाही.
आई लपायच्याच आधी डुगून.
<laughs>
आई लपायच्या आधी डुगून आईला शोधलं. हा चिटर आहे, आधीच बघून घेतलं याने. आई लपायला चालली. ते आई आई तिकडूनच आला ग तो, तिकडूनच आला ते.
ड्रामातलं बघा.
हो, लप.
भांडे.
हे आला इकडून.
पोट दुखते हसून हसून. जाऊ दे. तू ये आलं. तिकडे जातो. येऊ नको तू, हा?
शोधू नको आता आईला, ते तिकडून येते.
कंबर दुखते.
आई आई आई, इथं लप. आई इथे. ए थांब रे, येऊ नको, आई लपायची आहे. हा हा, होते. ये आता ये. कुठे गेला? हा, शोध आता आईला. ढूंढले ढूंढले, जहा ढूंढना वहा. शोध शोध. कर अजून बांगड्याचा आवाज, म्हणजे शोधलं पाहिजे त्यानं लवकर. <laughs> शोधणार आहे. अरे रे रे, आई आता नाही भेटत तू त्याला.
कुठे आहे?
खाली असेल.
खाली असेल का? बघ बरं. हळू पडशील.
पाय दुखत आहे, मी खेळ मी चालली घरात, माझे पाय दुखा लागले.
अशी मस्ती असते आमच्या घरी रोज रोज.
आता तू कर.
आता मी नाही माझ्या आई, माझी आई, माझे माझे
उभा राहील. थांबा पडा.
माझी आई, माझी माझी आई. आई तू माझी आहे ना?
भार नको टाकू रे अंगावर, बकाड दुखते.
आई तू माझी आहे ना?
नाही मा बाबूच.
माझी. हा आमच्या घरचा गदडा. इथे गोमाताची सेवा करणे सुरू आहे,
खाल्ली का?
पण व्हिडिओमध्ये आलंच नाही.
Bye bye.
पतंग आणली पण एक कोणालाच उडवता येत नाही आमच्या घरी पतंग.
बोल.
हो.
लपेटताच येत नाही. तू उडव, मी लपटतो. उडवतो काय?
ने कुठे पतंग?
वही तो बोल रही मैं कि ऐसे ही तोड. जामच नाही दिसत त्याच्यात काही.
हे काय जाम माझा यूज हात आहे पकडला मम्मी, हे बाय मम्मी.
तो नाही, तो नाही, ए तो नाही, हे हे इच्छा
इच्छा.
मोठावाला. हा तो मोठा मोठा.
हा.
हा तोड दे उसको, दे मेरे को. फेकू नको, शेण आहे ना खाली.
व्हिडिओ निकाल रही तू? व्हिडिओ निकाल रही तू?
यस.
अजून करू का?
मोठा एकच आहे ना, वाढू दे बाकी. राहू दे ना, वाढू दे ना, कशाला तोडतं
मग आम्ही राहतो का इथं?
तो? हेच खा ना मग. हो ना, राहू दे ना, ते लहान लहान आहे ना.
लहान आहेत.
मग
मी इथून उतरतो.
त्या दिवशी तोडून ठेवले, खाल्ले तर नाही. हे घे.
रुको जरा, सबर करो, अब मेरे की फट रही.
जा. ए मस्ती, खजाना दाखव रे तुझा. ए डुगू, देवासमोर ठेवून आला ते खजाना त्याचा. हो ना.
बाबू, तू पाणी कुठून घेतलं? हे गडवा.
अरे काऊन राहू दे ना.
हॅपी दिवाळी.
अरे पानं तोडते न हॅपी दिवाळी म्हणते गदडा.
Happy Diwali.
तुला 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 देऊ का रे?
Happy Diwali.
तसं नाही तोडू, ये खाली.
Happy Diwali.
ये हमारे घर का मस्तीखोर डुग्या.
Happy Diwali.
डुग्या. काय?
वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो.